आज मी असे पराठे बनवले ज्याने पोट तर भरलं पण मन नाही भरलं आणि यामध्ये भरभरून मी स्टफिंग भरलं तरीही हा पराठा अजिबात फाटला नाही. त्यासाठी मी इथे एक ट्रिक वापरली आहे आणि भरपूर टिप्ससह मी आज या पराठ्याची रेसिपी तुमच्याशी शेअर करत आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. हिवाळा सुरू आहे, बाहेर मस्त थंडी पडते आणि ताटामध्ये गरमागरम पराठे, त्या पराठ्यांसोबत लोणचं, दही, बटर, आहा अजून काय पाहिजे. तर असेच गरमागरम आणि मस्त स्टफिंग भरलेले हे गोबीचे पराठे कसे करायचे चला तर बघूया. नमस्कार, मी सोनल, मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजची आपल्या या गोबीच्या पराठ्याच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर सध्या बाजारामध्ये इतके छान फ्लॉवर किंवा गोबी मिळत आहे, फुलकोबी म्हणतात काही ठिकाणी, काही ठिकाणी फ्लॉवर म्हणतात. तर इतका सुंदर असा फ्लॉवर मिळालेला आहे आणि या फ्लॉवरमध्ये ना अजिबात कीड वगैरे नसते. तर म्हणूनच जे पराठे असतात, गोबीचे पराठे असतात स्पेशली, ते हिवाळ्यामध्ये यासाठीच करतात, कारण जी गोबी मिळते किंवा फ्लॉवर जो मिळतो तो अजिबात किडेक नसतो, त्याच्यामध्ये काही कीड नसते, खराब नसते, एकदम मस्त फ्रेश आणि चांगले असे कोबी मिळतात. मग हे जे कोबी आहे याच्यातले मी असे मोठे मोठे फ्लोरेट्स कट करून घेते आणि हे जे फ्लावर आहे ना थोडंसं बघून घ्यायचं, जरीही खराब नसेल तरी बघून घ्यायचं. तर मी असे मोठे कट करून ते चेक करून घेतले, बघून घेतले आणि सुरीने कट करायचं नाही, चाकूने कट केलं ना की त्याची मजा जाते. तर म्हणून फ्लावर जो आहे तो असे मोठे मोठे त्याचे जे फ्लोरेट्स आहे, जे छोटे मोठे मोठे फुलं आहेत ते असे वेगवेगळे करून घ्यायचे आणि आता याला किसून घ्यायचं आहे. तर किसताना मी मीडियम जी किसणी असते त्याने किसून घेत आहे. अगदी बारीक पण नको, अगदी जाड पण नको. जाड राहिले तर जेव्हा आपण पराठा करतो तेव्हा ते फुटू शकतात आणि जर बारीक राहिले तर इतकं म्हणजे ते इतकं मॅश होतं की मग ते असे वेगळे छान असे क्रंची असं फ्लावर लागतच नाही. म्हणून ही एक महत्त्वाची टीप आहे. तर जे मीडियम साईजचं जे किसणी असते त्याच्याने आपण किसून घेऊ. असा जर तुम्हाला किसायचा नसेल किंवा वेळ लागत असेल तर तुमच्याकडे फूड प्रोसेसर वगैरे असतं, त्याच्यामध्ये पण तुम्ही चॉप करून घेऊ शकता किंवा ते हँड चॉपर वगैरे मिळतात त्याच्यामध्ये पण तुम्ही चॉप करून घेऊ शकता, त्याच्यामध्ये पण व्यवस्थित चॉप होतं. तर हे बघा, या पद्धतीने मी छान किसून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी 1 चमचा मीठ घालते आणि आता हे मीठ या कोबीला छान चोळून घेऊ. हे बघा, मीठ हे मी पूर्ण छान चोळून घेतलं. आता याच्यामधून पाणी आपल्याला वेगळं करून घ्यायचं आहे.
मीठ चोळल्याने हे जे कोबी आहे ते पाणी रिलीज करतं, पाणी सोडतं. तर हेच पाणी आपल्याला संपूर्णपणे काढून घ्यायचं आहे. तर ही जी सुरुवातीला मी ट्रिक म्हटलं तर ही तीच आहे. यामधलं जर तुम्ही पाणी संपूर्णपणे काढून घेतलं तर तुमचे जे पराठे आहेत ते अजिबात फाटणार नाही. जेवढं पाणी भाज्यांमध्ये असतं ना ते जर संपूर्ण पाणी आपण काढून घेतलं तर पराठा अजिबात फाटत नाही. म्हणूनच इथे आपण जो कोबी वापरलेला आहे तर त्याच्यातलं सगळं पाणी आपण काढून घेऊ. हे बघा, पाणी मी संपूर्ण काढून घेतलं आणि छान हे मोकळं करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे जे स्टफिंग आहे ते थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. जोपर्यंत तुम्ही कुठलंही स्टफिंग शिजवणार नाही तोपर्यंत ते पाणी रिलीज करत राहील आणि जर पाणी रिलीज करत राहिलं म्हणजेच आपला पराठा फुटतो. तर ही सगळ्यात महत्त्वाची जी टिप आहे ती लक्षात ठेवायची आहे. कुठलंही पराठा करताना जे आपलं स्टफिंग आहे ते शिजवून घ्यायचं, त्यातलं पाणी संपूर्णपणे इव्हॅपोरेट करून घ्यायचं आणि त्यानंतरच त्याचा पराठा करायचा. तर त्यासाठीच मी इथे एका पॅनमध्ये 1 चमचा तेल घेतलं. तेल आपल्याला जास्त वापरायचं नाही, तेल अगदी कमी वापरायचं. त्यानंतर यामध्ये 1 चमचा मी आलं लसूण पेस्ट घेतली, ती थोडीशी परतवून घ्यायची. सोबतच मी हळद आणि तिखट यामध्ये घातलेलं आहे. आणि जे आपण पिळून ठेवलेलं कोबी आहे, पाणी सगळं पिळून ठेवलेलं, ते यामध्ये घालू. आणि यातलं जे काही उरलं सुरलं पाणी आहे ते सगळं इव्हॅपोरेट होतपर्यंत 1-2 मिनिटं आपण याला मीडियम गॅसवर परतवून घेऊ. आता यामध्ये 1 चमचा मी धणेजिरे पूड घातली, अर्धा चमचा चाट मसाला घालू, पाव चमचा तुम्ही इथे गरम मसाला पण घालू शकता, पण मी इथे वापरलेला नाहीये. आणि आता मी गॅस बंद केलेला आहे आणि हे परत आपण असं परतवून घेऊ. आपलं पॅन गरम आहे तर त्याच्यामधलं सगळे जे काही पाणी वगैरे आहे, मॉइश्चर आहे ते कमी होऊन जातं. आणि आपण आता यामध्ये मीठ घातलेलं नाहीये, कारण जेव्हा आपण कोबीला मीठ लावून जे पाणी काढून घेतलं तेव्हाच मी सफिशियंट मीठ लावून घेतलेलं होतं. जर तुम्हाला असं वाटत असेल की मीठ कमी आहे, थोडंसं चाखून बघा, तुम्ही इथे मीठ ॲडजस्ट करून घेऊ शकता. थोडंसं तिखट मी अजून घालत आहे, मला जरा थोडं तिखट कमी वाटलं म्हणून मी घातलं. आणि हे छान मिक्स करू आणि गॅस आपला ऑलरेडी बंद आहे, आता याला थंड करून घेऊ. आता तोपर्यंत मी इथे पराठ्याचं जे आवरण आहे ते करून घेते. त्यासाठी 1 कप मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा कप मैदा घेतलेला आहे. मैदा घातल्याने पराठ्याला इलास्टिसिटी छान येते आणि पराठा तुटत नाही. पण जर तुम्हाला मैदा नाही वापरायचा असेल तरीही चालेल, तुम्ही मैद्याच्या ऐवजी थोडंसं बेसन पीठ पण इथे घालू शकता किंवा फक्त गव्हाच्या पिठाचे पण करू शकता.
तर इथे मी जे प्रमाण आहे ना मैद्याचं ते थोडं कमी घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ जास्त घेतलं आहे 1 कप आणि अर्धाच कप मैदा घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ यामध्ये घातलं. 1 टेबलस्पून मी इथे तेल घातलेलं आहे. तेलाच्या ऐवजी तुम्ही तूप पण वापरू शकता. आणि आता हे छान मिक्स करू आणि नॉर्मल पाण्याने जशी आपण चपातीसाठी कणिक मळतो तशीच इथे मळून घ्यायची आहे. त्याच्यापेक्षा थोडीशी सैल मळली तरीही चालेल. आणि आता हो, हे जे पाणी आपण इथे वापरलेलं आहे ना, तर हे कोबीमधलं निघालेलं जे पाणी आहे ते मी इथे वापरलेलं आहे. तर कोबी पिळल्यानंतरचं जे पाणी आहे ते फेकायचं नाही, त्याला गाळून घ्यायचं आणि जेव्हा आपण पीठ मळतो तेव्हा तेच पाणी आपण इथे वापरू शकतो. त्या व्यतिरिक्त पण आपल्याला थोडंसं पाणी लागणार आहे. तर अशी छान अशी सॉफ्ट आपली कणिक मळून झाली पाहिजे. जर पराठ्याला कडक अशी कणिक मळली तर आपला पराठा तुटतो, फाटतो. म्हणून पराठ्याला नेहमी मऊ अशी कणिक मळायची आहे. चपातीपेक्षा थोडीशी मऊ राहिली तरीही चालेल. हे बघा, मी अशी मळून घेतली आणि याला थोडा वेळ बाजूला ठेवून देते. तोपर्यंत आपलं जे स्टफिंग आहे ते पण थंड झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये भरपूर कोथिंबीर घालू आणि एक मोठी मिरची मी अशी बारीक चिरून घेतली ती यामध्ये घातलेली आहे. जर मुलं खाणार असेल किंवा तुम्ही हे पराठे मुलांना टिफिनमध्ये देणार असाल तर मिरची नाही घातली तरीही चालेल. आता हे पराठे मी माझ्या मुलाच्या टिफिनसाठी करत आहे, म्हणून मी यामध्ये थोडंसं चीज पण किसून घालत आहे. हे पण ऑप्शनल आहे, तुम्हाला नाही घालायचं असेल तरी चालेल, पण घातलं ना तर या कोबीच्या पराठ्याची टेस्ट अजूनच वाढते, म्हणून हा gobhi cheeseparatha पण म्हणू शकतो. तर मी यामध्ये थोडासा चीज किसून घालते. तर जे प्रोसेस चीज असतं तेच घातलेलं आहे किसून, आणि किंवा ते छोटे छोटे क्यूब्स असतात ते तुम्ही 2 क्यूब्स किसून घालू शकता, किंवा मी इथे माझा मोठा जो आहे तर मी तो थोडासा किसून घातलेला आहे. आता हे छान मिक्स करू आणि आपलं हे स्टफिंग तयार आहे. आता आपण पराठे करायला घेऊ. जे आपण पीठ मळून घेतलं होतं त्याला 10-15 मिनिटं झालेली आहे, ती मी एकदा परत मळून घेते. यावरती थोडंसं तेल घालून घ्यायचं म्हणजे एकसारखं होतं आणि हाताला चिटकत नाही. हे बघा, इतकं छान असं सॉफ्ट झालेलं आहे हे पीठ. आता आपण हे मस्त गोबी पराठे करायला घेऊ. चपातीला आपण जेवढा उंडा घेतो त्याच्यापेक्षा थोडासा मोठा घ्यायचा आहे. आता मी याला छान लाटून घेते. लाटताना थोडंसं पीठ लावायची गरज असेल तर लावायचं, नाही लावलं किंवा नसेल गरज तरीही चालेल. हे बघा, असं पुरीसारखं मी हे एवढं लाटून घेतलं. आता यामध्ये स्टफिंग भरू आणि स्टफिंग मस्त भरपूर भरायचं आहे, कारण जोपर्यंत स्टफिंग आपण पराठ्यामध्ये भरत नाही ना, मस्त स्टफिंग असलेला पराठा आपण खात नाही ना, तोपर्यंत पराठा खाण्याची मजाच नाही. तर नुसतीच चपाती काय खायची, नुसतंच पीठ काय खायचं, तर मस्त भरपूर यामध्ये स्टफिंग भरू आणि आता याला बंद करू. बंद करताना या पद्धतीने बंद करायचं, खाली प्रेस करत जायचं, मसाला आतमध्ये आतमध्ये भरत जायचं आणि जी कणिक आहे ती वर वर करत जायची. आणि हे बघा, या पद्धतीने आपला पराठ्याचा गोळा तयार झालेला आहे. आता आपण हा लाटून घेऊ. जेवढा लाटता येईल तेवढा लाटायचा, खूप जाड पण ठेवायचा नाही आणि खूप पातळ पण करायचे नाही, कारण पराठे एकदम पातळ पण छान नाही वाटत. मस्त थोडासा जाडसर असा पराठा छान लागतो खायसाठी. तर छान असे थोडेसे जाडसर असे मी लाटून घेते हे पराठे. आता याला मस्त आपण तुपामध्ये भाजून घेऊ. तुम्ही तुपात, बटरमध्ये किंवा तेलाने कशानेही भाजू शकता. मी इथे तूप वापरून हे भाजून घेते. हे बघा, दोन्ही बाजूनी मी मस्त हे भाजून घेतलं आणि यामध्ये जे आपण चीज घातलं आहे ते थोडंसं बाहेर आलं आहे, त्याच्यामुळे हे थोडंसं चिटकत आहे. जर तुम्ही चीज नाही घातलं तर अजिबात हे पराठे चिटकणार सुद्धा नाही. आणि तुम्ही बघू शकता आपले मस्त हे पराठे दोन्ही बाजूनी खरपूस असे भाजून झालेले आहे. आता आपण हे सर्व करू. सर्व करताना मी इथे दही घेतलेलं आहे. दहीमध्ये मी थोडंसं मीठ आणि साखर घालून घेतलेली आहे. सोबतच लोणचं आहे, आवळ्याचं लोणचं आहे आणि या आवळ्याच्या लोणच्याची रेसिपी मी ऑलरेडी तुमच्याशी शेअर केलेली आहे, ती अजूनपर्यंत बघितली नसाल तर नक्की जाऊन बघा. आणि आपले हे मस्त असे गोबीचे पराठे तयार आहे. आणि यामध्ये मी जे चीज किसून टाकलं ना, त्यामुळे या पराठ्याची टेस्ट अजूनच वाढलेली आहे. इथे मी नाश्त्यामध्ये एक पराठा म्हणता म्हणता 3 पराठे खाल्ले आणि नंतर मला लंच करायची पण गरज पडली नाही. खरंच पोट माझं भरलेलं असलं तरीही मन काही भरलं नाही आणि मस्त असे पराठे हे मी एन्जॉय केले. तुम्ही पण नक्की एन्जॉय करा. आणि माझ्या घरी हे आयुषला तर अतिशय आवडलेले आहे. आता हे पराठे हिवाळाभर 3-4दा तर होणारच आहे. तर या पद्धतीने कोबीचे पराठे तुम्ही नक्की करून बघा किंवा फुलकोबीचे, फ्लावरचे पराठे नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल, ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा किंवा तुम्ही जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी 2 वाजता. तोपर्यंत बाय बाय.